बसवंत घेवारे लिखित जमाखर्च आयुष्याचा या आत्मकथनाचा प्रकाशन सोहळा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन येथे थाटात संपन्न. साडेतीन दशकं बँकेच्या जमाखर्चात आयुष्य व्यतीत करणारे महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे सेवानिवृत्त शाखा व्यवस्थापक बसवंत घेवारे लिखित जमाखर्च आयुष्याचा हे आत्मचरित्र मराठी साहित्यात आज रोजी दाखल झाले असून प्रस्तुत आत्मचरित्राचे आज दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील नियोजन भवन येथे अतिशय थाटामध्ये प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी बसवंत घेवारे यांना त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
माझ्या एका प्रामाणिक अधिकाऱ्याच्या जीवनाचं आत्मचरित्र जे त्यांनी लिहिलं त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं याचा मला परम आनंद होतो आणि तो आजचा दिवस मी माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचा मानतो. बसवंत घेवारे हा महाराष्ट्र महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा अधिकारी माझ्याबरोबर काम करणार आहे आणि त्याच्या प्रामाणिक आयुष्याचं त्यांनी जे काही सुयोग्य रीतीने आत्मचरित्र लिहिलं, त्याचं प्रकाशन मी केलं, त्याचा मला फार आनंद मिळाला. कारण की एका चांगल्या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या कर्तृत्वाचा तो एक आलेख आहे आणि त्या आलेखाचं माझ्या दृष्टिकोनातून फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे जर अधिकारी कुठल्याही संस्थेला जर मिळाले तर त्या संस्थेचं भलं झा झाल्याशिवाय राहणार नाही याची मला पक्की खात्री. घेवाऱ्यांना तर माझ्या शुभेच्छा कायमच्या राहतील. उर्वरित आयुष्यातही त्यांच्याकडून चांगलं काम होईल याची मी खात्री बाळगतो.
कर्म हेच कैलासाला जाण्याचा मार्ग किंवा स्वतःच्या कर्तृत्वाने स्वतःची ओळख निर्माण करणारा माणूस ज्यावेळेस आत्मचरित्र लिहितो आणि हे आत्मचरित्र इतरांना प्रेरणा देणारं ठरतं, असं एक प्रामाणिक आत्मचरित्राचं विमोचन प्रकाशन आज इथे झालं. त्याचा पाहुणा म्हणून राहण्याची, उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हे जे आत्मचरित्र आहे त्यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड संघर्ष करावा लागलाय, त्या संघर्षातून त्यांचं व्यक्तित्व घडलेलं आहे. त्या संघर्षातून ते कसे घडले याचं प्रामाणिक चित्रण त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केलेलं आहे. आणि सोबतच त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आल्या ते कसे सामोरे गेले हेही लिहिलंय आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जे जे आहे त्याचा उत्सव त्यांनी कसा केला आहे आणि त्यानुसार आपलं आयुष्य कसं यशस्वी केलं हे फार प्रामाणिकपणे त्यांनी लिहिलंय. आणि हे आत्मचरित्र इतरांसाठी प्रेरणादायी ठरणारच आहे आणि सोबतच म्हणजे नवीन लिहिणाऱ्यांना सुद्धा एक नवीन साहित्य आत्मचरित्र कसं लिहावं ते एक उत्तम उदाहरण आहे. आणि हे लिहित असताना त्यांना जे सहकार्य केलं आदरणीय दत्ता डांगे साहेब इच्छा प्रकाशनचे, मी त्यांचे मनापासून कौतुक करतो. एक सुंदर पुस्तक त्यांनी समोर उपलब्ध करून दिलंय आणि ज्यांचे ज्यांचे सहकार्य ह्या पुस्तक प्रकाशनासाठी लाभले त्यांच्याही मनापासून मी कौतुक अभिनंदन करणार आहे. त्यांच्या पुढच्या लेखनाच्या प्रवासासाठी मनापासून त्यांना शुभेच्छा देणार आहे. जात धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून स्वतःची ओळख निर्माण करणारा श्री बसवंत घेवारे यांचं आत्मचरित्र हे साहित्य क्षेत्रात सोबतच नवीन लिहिणाऱ्यांसाठी एक प्रेरणास्त्रोत म्हणून काम करेल अशी मला खात्री आहे. त्यांच्या भवितव्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी, लेखनासाठी आणि सुदृढ आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खरं तर ही एक नव्या पिढीच्या दृष्टीनं आणि जुन्या पिढीच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जुन्या पिढीने जे ज्या काही यातना सोसल्या, ज्या काही संकटाची सामना केला आणि त्यातून यशस्वी होऊन पुढे आले, त्यांनी कोणत्या मार्गाचा आणि कोणत्या विचाराचा अवलंब केला होता हे नव्या पिढीला कळलं पाहिजे. यासाठी बसवंत घेवारे यांनी लिहिलेली त्यांची आत्मकथा ही प्रेरणादायी आणि प्रेरक ठरणारी आहे.
की मी जे जसं मी जीवन जगलो त्या पद्धतीत जगलो तेच मी शब्दामध्ये या ठिकाणी उतरवलेलं आहे आणि मला माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून ते भाव साठवलेले होते, ते व्यक्त करण्यात ते मला संधी मिळाली पुस्तकाच्या रूपाने.
तर शीर्षकच एवढं आकर्षक आहे, नेमकं या पुस्तकामध्ये काय भेटलं?
म्हणजे माझ्या आयुष्यात जे काही प्लस मायनस न जसं मी बँकर आहे, बँकर असल्यामुळं जर नफा नफा आणि तोटा नावे आणि जमा करतो, तसंच माझ्या आयुष्यात काय मिळवलं आणि काय गमवलं ते ह्या ठिकाणी मांडलेलं आहे मी.
या पुस्तक अ, प्रकाशन सोहळा कोणाच्या हस्ते संपन्न झाला?
श्रीधरजी मुळे आमच्या बँकेचे माजी अध्यक्ष, त्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. मी खूप भाग्यवान आहे या ठिकाणी. मला हे असं सांगायचं की अशा कठीण प्रसंगातून मी जी शून्य होतो, शून्यपेक्षा मी मायनस होतो, तिथून मी ते शिखरात पोहोचत गेलेलो आहे. मला एवढं सांगायचं की जे ना प्रत्येकाला असे प्रसंग, माझंच आयुष्य असं आहे असं प्रत्येकाच्या आयुष्यात असे कठीण प्रसंग येतात, पण आपलं जर ध्येय नक्की निश्चित असेल तर आपण आणि प्रयत्न जर केले आपण कुठल्याही प्रकारच्या अपयश येऊ शकणार नाही, आपण यशाचा मार्ग निश्चित गाठू शकतो.
मला खूप खूप आनंद झालेला आहे. अगदी हृदय भरून आलेलं आहे, कारण एवढा जनसमूह हा समुदाय आणि तो पण सगळी आत्मीयतेने आलेली सगळी माणसं होती, त्यामुळे मला खूप खूप आनंद झालेला आहे. जास्तीत जास्त त्यांना त्या पुस्तक लिहिण्यासाठी म्हणजे वेळ मिळावा असा असं मी प्रयत्न करते.